पुरणाची डाळ टाकली मी आणि बघा काय कुटाणा केला ते तुम्हाला दाखवते कसला कुटाणा झाला आहे. तर इथं मी डाळ टाकली आहे पुरणाची आणि म्हणलं थोडीशी दोन तीन शिट्ट्या होऊ द्या, थोडंसं उशीर झालं ना त्याच्यामुळे थोडं अधरकच्ची वाटलं कुकरमध्ये शिजू द्या. पण बघू शकते तर फुल भरले कुकर आणि आता याच्यामधून आता झाकण निघणं झाले, ते झाकण काढावं कसं. काय पातेल्यात काढून दिली सरांनी, थोडीशी रागवली पण काढून दिली. इथं गरम पाणी ठेवली मी आणि याच्यामध्ये पातेल्यामध्ये थोडं जास्त पुरण आहे ना, थोडंसं त्याने मोकळं शिजते पुरण आणि हटायला बी सोपं जाते, त्याच्यामुळे मी पातेल्यात काढून ठेवलं. चला पाणी वगैरे गरम. बघा लेकरं आमचे घरात बॅडमिंटन खेळतात आमचे लेकरं, बाहेर एवढं पटांगण असून घरामध्ये असते. बघा आमचा यश, बघा घरामध्ये यश आमचा शशांक.
तर गाईज मम्मी आम्हाला तर गाईज तर मम्मी तर गाईज आम्हाला मम्मी बाहेर खेळू देईना, तर आम्ही आमच्या मधात खेळू.
<laughs> महाराजांचं चित्र कसं काढलं ते नक्कीच कमेंट करून सांगा यशला. आणि आणि हे काढले श्रीकृष्णाचं, जन्माष्टमी होती ना त्या दिवशी काढलं. तर हे एवढं काही म्हणजे असं यश म्हणू लागला जमलं नाही दाखवू नको, पण खूप छान काढलं ना, तर मला खूप आवडले. आणि अजून एक दाखवते दीदीने काढलेले चित्र. आणि हे बघा हे काढले महादेव पार्वतीचं, बघू शकते किती छान असं दिसायला ना. तर असे काल आमचा दिवस असा गेला आहे, काल छान गेला आहे कालचा दिवस. तर आज धुतले होते मी सकाळी केस आणि मस्तपैकी असे वाळे आणि चिपचिप असं तेल लावलं आणि वेणी घातली ना की मला खूप खूप बरं वाटतं. इथे आणले कापूर सरांनी आणि हा भीमसेन कापूर आहे. आणि घरामध्ये जर निगेटिव्हिटी घालवायची असेल, पॉझिटिव्हिटी घरात ठेवायची असेल ना, तर नेहमी सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा. मी तर नेहमी जाळते. तर चला कापूर जाळूयात आपण. तर आता डाळ अशी मस्तपैकी अशी शिजलेली आहे आणि अद्रकाची थोडी असली ना पुरण व्यवस्थित काय म्हणतात त्याला घोटल्या जात नाही. तर इथे मी सगळं आता चाळणीमध्ये गाळून घेते आणि जे राहिलेले शिल्लक पाणी जे पडतं डाळीचं ते आपण सारासाठी आमटीसाठी वापरूया. तर आता ही डाळ आता मी सगळी काढून घेतली चाळणीमध्ये आणि बघू शकता की छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण याचं पुरण करून घेऊया. तर इथे पातेलं घेतले मी मोठं आणि आता या चाळणीमध्ये असं हे डाळ घेतली छान शिजलेली आणि असा तांबा असतो जो गडवात आणि असं घोटायचं म्हणजे पुरण छान पडतात. पुरण करून घेते आता मी.
तर डाळ वगैरे काढून झालेली आहे. तर बघू शकता किती अशी मस्त नरम अशी पुरण झालेलं आहे तयार आपलं. जी डाळ काढून झालेली तिथे गॅसवर ठेवला आहे मी तावा आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, इथे सोप घेतली मी.
आता तावा आणि त्याच्यावर भाजायची आपल्याला सोप आणि या विलायची घेतल्या मी चार सोप आणि विलायची आणि भाजून पुरणामध्ये टाकली ना तर पुरणाची टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही तुम्ही पण एकदा टाकून बघा आणि सांगायचं म्हणजे पचायला पण सोपं जातं. तर चला आता मी भाजते आणि बारीक करून घेते. बघा मस्त बारीक कुट केलं याचं. तर चला पुरणाचं प्रमाण सांगते. तर चार ग्लास मी इथे डाळ घेतली आणि त्याच ग्लासने चार ग्लास साखर घेतला. आली दारात गेटमध्ये आली होती.
बया, तू मागे जाऊन मारतो.
शशांक झालं का यश? शशांक यश खेळणं.
नाही.
चला लवकर चला, पावसात बी खेळा वाटायले. चला आपलं पुरण बघा किती छान झाले, असं मस्त झाले. आता ह्यात आपण उतरून घेऊया, कारण हे टाकलं तेव्हापासून लाईट गेली आणि तयार झाली लाईट आली. इकडे टाकले मी भात भात. तर चला पीठ छान आता मळून झाले. तर आता आपण करूया puranpoli. पुरण पण थंड झाले. तर झाला आहे आपला तयार इथे सार आणि मस्त असा इतकं छान खमंग वास सुटला आहे. आता कधी कधी असं वाटतं खावं. सार कोणाकोणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे काही अर्ध्या पोळ्या मी टाकते, म्हणजे पाच सहा मी टाकते आणि काकू म्हटले होते की अर्ध्या पोळ्या पाच सहा मी टाकते. तिकडे ते भजे करत होते, तर तोपर्यंत मी टाकून घेते थोड्याशा पोळ्या. चला तर काकूच्या रूममध्ये बघूया. तर काकूने बघा मुगाची भजी अशी फेमस आमच्या हिंगोलीची मुगाची भजी केलेली आहेत आणि काकूच्या हातचा स्वयंपाक खूप छान लागतो.
हो, मी केली असते भजी तुम्ही.
पोळ्या भजे म्हणजे स्वयंपाक खूप छान. आणि चला इकडे काकूची थोडीशी भजी राहिली बनवायची, तोपर्यंत मी अजून एखादी दोन पोळी टाकून घेते. आणि याच्यानंतर काकू आल्या आणि म्हणल्या मी माझ्या पोळ्या थोड्या जाड असतात त्याच्यामुळे मी करते पातळ. आमच्या काकूला कामाचा इतका उल्हास आहे की बाबा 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 थकतच नाही, तर आपल्याला तर कंटाळे पण त्यांना नाही.
तर चला मित्रांनो, झाला आमचा स्वयंपाक. इथं मस्तपैकी अशी मुगाचे भजे टाकले काकूनी बनवले आणि इथे दूध तापवले. झाल्या आता सगळ्या आपल्या पोळ्या आणि भात वगैरे झाला, तर सगळं वगैरे नाही आलं ताट वगैरे. आता जेवण करतो, तर तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक शेअर आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता आम्ही जेवतोय, खूप भूक लागली.
जेवण सगळं इथं सर्व करून ठेवले, पण जागेवर एकही नाही आमचा मेंबर. चला करतो आता जेवण, तुम्ही पण या जेवायला. बाय.